वाघाचं अन् वडाळ्याचं काय कनेक्शन? जाणून घ्या स्थानकाच्या नावाची रंजक कहाणी. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मुंबई लोकलचे महत्त्वाच्या स्थानकांपैकी एक वडाळा स्थानक आहे. या परिसराच्या नावाचं कनेक्शन वाघाशी असल्याचे सांगितले जाते. जाणून घेऊया त्याबद्दल. वडाळा रोड स्थानक हे मुंबईतील अत्यंत महत्त्वाचे स्थानक आहे. या स्थानकानंतरच हार्बर रेल्वे आणि पश्चिम रेल्वेशी जोडली जाते. या स्थानकाची स्थापना एकोणीसशे चौदा साली झाली. या स्थानकाचे सुरुवातीचे नाव हे वेगळेच होते. मात्र नंतर एकोणीसशे तेहतीसमध्ये वडाळा हे नाव देण्यात आले. त्या दरम्यानच्या काळात हे स्थानक दोन वर्षे बंदही ठेवण्यात आले होते. जाणून घेऊया या वर्दळीच्या स्थानकाच्या नावाचा रंजक इतिहास. स्थानकाच्या नावाची रंजक कहाणी. वडाळा स्थानकाचे सुरुवातीचे नाव गोवारी स्थानक होते. गोवारी गावठणीमुळे ते नाव दिले गेले होते. काही काळानंतर या स्थानकाला थोड्या अंतराने मागे आणण्यात आले. त्यावेळी तिथे जवळ असणाऱ्या वडाळा गावावरून वडाळा रोड असे नामकरण या स्थानकाचे झाले. वडाळा गावठण असूनही अजूनही आहे. असे सांगितले जाते की वडाळा परिसराचे नाव हे वडाच्या झाडावरून पडले आहे. महाराष्ट्रात अनेक अशी गावे आहेत, जसे की वडवली, वडगाव या गावांची नावेही वडाच्या झाडावरून पडली आहेत असे म्हणतात. तसेच या वडाळ्याबद्दल दुसरी गोष्ट अशी की या परिसरात पूर्वीच्या काळी छोटीशी टेकडी होती आणि त्यात गुहा होती. या गुहेत वाघ असे. लोकांना त्या वाघाचे डोळे दिसत, त्यामुळे त्या टेकडीला वाघडोळा म्हटलं जात असे. या वाघडोळावरून वडाळा नाव पडले असेही लोकांकडून सांगितले जाते. संत तुकारामांनी केली मंदिराची स्थापना. मुंबईतील प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे मंदिर म्हणजे वडाळ्याचे विठ्ठल रखुमाईचे मंदिर. हे असंख्य भाविकांचे श्रद्धास्थान आहे. या मंदिराची स्थापना साक्षात संत तुकाराम महाराजांनी केल्याचे स्थानिक लोक सांगतात. आषाढी कार्तिकी एकादशीलाच नव्हे तर इतर दिवशी या मंदिरात श्रद्धावानांची गर्दी असते. या मंदिरावरून हा परिसर चारशे वर्षांपूर्वीही मुंबईतील महत्त्वाचा भाग होता. येथे मिठागरं होती आणि तेथील मीठ घेण्यासाठी दूरवरून व्यापारी येत असत. सविनय कायदेभंग चळवळीदरम्यान एकोणीसशे तीस रोजी काँग्रेसच्या सुमारे पंधराशे कार्यकर्त्यांनी वडाळा सॉल्ट वर्क्सवर छापा टाकला होता. ब्रिटिशांच्या अराजकतेला आव्हान देण्यासाठी ही घटना घडली होती. हे स्थानक मुंबईच्या मध्यभागात येते. जवळच दादर, माटुंगा आणि शिवडी स्थानक आहेत. येथील राम मंदिर, हनुमान मंदिर, दर्गा, सेंट जोसेफ चर्च असे विविध धर्मियांचे श्रद्धास्थळे देखील आहेत. वडाळ्यात अनेक गृहनिर्माण वसाहती आहेत. Bhakti park, Dosti acres, Lloyd estate आहेत. बी पी टीच्या वसाहती देखील आहेत.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.